काढ वस्तू काढ बाहेर. तर बांधकाम विभागाकडून आपल्याला हे मिळालेलं आहे भांड्याचा सेट. तर पाहू शकताय तुम्ही. तर आता काढायचं काम इथे चालू आहे. काय काय वस्तू मिळाल्यात त्या मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. तर हा आहे, इथं नावावरून समजते, हा आहे प्रेशर कुकर. आणि त्यानंतर आता ही आहे टाकी. तर टाकीमध्ये काय काय मिळालेलं आहे, तर खूप हेवी आहे, खूप जड अशी टाकी आहे मिळालेली. आणि त्यानंतर इथे ही मिळालेली आहे पातेली. ते घे मला. तर पातेली पण पाहू शकता तुम्ही, छान अशी खूप जड अशी पातेली आहेत. आणि त्यानंतर इथं आहे कढई आणि हा डब्बा. खाली ठेव बाळा. हां, तर ह्याच्यामध्ये इतकी ही सारी भांडी आहेत. तर आता टाकी आहे, उचल बाळा तिकडनं. थांब, हे घे, हे ठेव खाली. हे डब्बे आहेत आणि ही आहे टाकी. टाकी खूप जड अशी टाकी आहे, उचलताही येत नाही आहे अगदी. मला धर रे. खूप जड आहे, खूप म्हणजे खूप जड टाकी आहे. आणि हे पहा, त्यानंतर हे आहे वरगाळं. आणि हे काढ बाळा. ही ह्याच्यामध्ये ना आहे परात. तर छान अशी छोटी परात आहे. परात थोडीशी अशी मला हलकी वाटत आहे, पण बाकीच्या वस्तू अतिशय छान आहेत. तर ह्याच्यामध्ये ना हे ग्लास आहेत, तर ठीक आहे, ग्लासची पण क्वालिटी चांगली आहे. तर अशा ह्या आपल्याला मिळालेल्या आहेत ह्याच्यामधून वस्तू. तर आपल्याला काय काय मिळालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी तुम्हाला आधी दाखवणार आहे. तर आपल्याला हे छान असं वरगळा मिळालेलं आहे. पहा, पाणी पिण्यासाठी जास्त तर चांगली मोठी साईज याची वरगळ्याची, हे असे भेटलेलं आहे. त्यानंतर हा मिळालेला आहे चमचा. चमचा झाल्याच्या नंतर हा, त्यानंतर मिळालेली आहे भातुकरी. भातुकरी झाल्यावर हे आहेत छान असे बाऊल. तर जवळजवळ 3-8 बाऊल आपल्याला मिळालेले आहेत ह्याच्यामध्ये. तर त्यानंतर हा आहे डब्बा. तर डब्याची क्वालिटी थोडीशी मला हलकी वाटत आहे, पण ठीक आहे. 3 डबे आहेत, म्हणजे हे एका खाली एक असे आपल्याला मिळालेले आहेत 3 डबे. ही पाहू शकता, ही स्टीलची अशी कढई आहे. तर पूड वगैरे थोडंसं असं हलका आहे, पण ठीक आहे. आकार खूप सुंदर आहे. त्याच्यावर लिहिलेलं आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विशेष विकास कल्याण. तर ही अशी आपल्याला मिळालेली आहे कढई. तर आपण आहे ना कढई, ही कढई खूप छान अशी पसरट, आकार खूप सुंदर आहे. आता स्टील कसं निघतं याच्यावर डिपेंड आहे. पूर्णपणे सगळी भांडी ही स्टीलची त्यांनी दिलेली आहे. तर त्यानंतर आहे ना इथं आपल्याला मिळालेला आहे हा डब्बा. तर डब्बा कसला असणार आहे, तर हा आहे मसाल्याचा डबा. तर छान असा, तर माझ्याकडे आहे ऑलरेडी हा मसाल्याचा डबा, पण ठीक आहे, चला वापरात येऊ शकतो. काही ना काही वापर ह्याचा होणार तर आहे, असं नाही राहणार. तर छान आहे. तर अजून मी तुम्हाला पुढची भांडी दाखवते. तर त्यानंतर आहे ना, हे ना टाकी खूप जड आहे, विशेष म्हणजे बाकीची भांडी थोडी जरी हलकी असली पण टाकीचं हे झाकण आहे. आणि सगळ्या ह्याच्यावर आहेत ना इथं लिहिलेलं पण आहे महाराष्ट्र कामगार. तर पातेली बघूयात आपण, पातेली कशी मिळाली ते. तर पातेली पण आहे, ठीक आहेत, पसरट पातेली आहेत, सुंदर आहे दिसायला, आकार वगैरे खूप सुंदर आहे याचा. आणि आता आहे ना थोडी म्हणजे काही इतकं बूड वगैरे असं हे नाही, पण तसं ठीक आहे, त्याला काय ह्याच्यामध्ये काय इतकं मिळणार. तर बघू आता यूज केल्याच्या नंतरच आपल्याला कळेल ही पातेली. तर 3 पातेली आहेत ही, हे या पद्धतीने. आता ही माझ्याकडे ना अशी खूप सारी पातेली झालेली आहेत. तर सध्या तर काय माझा यूज होणार नाही, पण नंतर बघू, यूज तर नंतर आपलं होणारच आहे, काही ना काही कारणास्तव लागतं. आकार खूप सुंदर आहे पातेल्यांचा, पसरट असा आकार आहे. त्यानंतर मला ते घे रे तिकडं इकडं. तर त्यानंतर ही आहेत ग्लास आहे, हे डबे वगैरे सारखं. तर हे पहा ग्लास बाकी म्हणजे खूप जाड आहे, ग्लास खूप सुंदर आहे, छान आहे ग्लास. 4 ग्लास आहे. आता ग्लास वगैरे माझ्याकडे खूप सारे आहेत, त्याच्यामुळे ग्लास तर काही मी लगेच वापरणार नाही.
टाका ना, थांब ना, बघू दे ना.
आणि त्यानंतर ही एक गोष्ट मला खूप आवडली, म्हणजे ही माझ्या आत्तासुद्धा वापरात येऊ शकते अशी गोष्ट आहे. तर हा आहे छान असा आपला मग. तर पाण्यासाठी खूप सुंदर असा मग आहे. माझ्याकडे एक मग होता, तर तो मी आहे ना ह्याच्यासाठी वापरायची, तेल ठेवलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर आता बघू ह्याच्यामध्ये आपण काय ठेवता येईल.
याच्यात पाणी ठेवायचं.
तर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे भरून घेतला की छान होऊन जाणार आहे. मस्त आकार वगैरे खूप सुंदर आहे. आणि आता त्यानंतर आहे ना आपल्याला एक डब्बे मिळालेले आहेत. डब्बे दाखव बाळा ते.
कोणते?
तर डबे पण खूप सुंदर आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे नव्हते डबे आणि डबे आले, मला फार आनंद झाला आहे. डबे तर मी लगेच वापरायला काढणार आहे. डबे छान आहेत बाकी, हे पहा, आणि सुंदर आहेत, खूप जड आहेत डबे. तर हे डबे आहेत ना मी घेतले होते, पण हे डबे काय होतात माहिती का, आपल्याकडे जास्त दिवस नाही होत, कारण आहे ना त्याला चिरा वगैरे पडतात. तर हे कसे आहेत बघा, तर कुकरमध्ये ठेवण्यासाठीचे हे 2 डबे दिलेत पहा.
तर असे याच्यावर एक हे छान असे बसतात. आणि माझा हा कुकर आहे ना तो पण मोठाच आहे आणि डबे पण त्या खाली सुंदर आहेत. पण थोडंसं ह्याची साईज जरा, हे पहा, ह्याची साईज जरा बारीक आहे, ह्याची जरा मोठी आहे. आणि कॅरीबॅगमध्ये सर्व भांडी इथे दिलेली आहेत. तर त्यानंतर ही आहे परात. तर छान आहे परात, मस्त आहे. पण मला लागते मोठी परात, ही छोटी आहे अशी परात. होईल त्याचा पण यूज, बघू चला, होईल तेव्हा होईल. तर ह्या स्कीमसाठीच ना ही बांधकाम कामगार कल्याण योजना आहे. तर सगळ्यांनी याचे फॉर्म भरा, खूप छान स्कीम आहे. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची तर आहे ना, ह्याच्यामध्ये ना मुलांना शिष्यवृत्ती भेटते, तो खूप फायदा आहे. भांडे वगैरे तर काय हे आपलं असतंच, पण शिष्यवृत्ती मिळते, त्याच्यामुळं बेस्ट असती योजना आहे. सगळ्यांनी फॉर्म भरा आणि सगळं काही मोफत आहे. अगदी लग्नाचा खर्च, तुमचं जे अंत्यसंस्कारासाठी लागणार आहे तेही आपल्याला मोफत मिळणार आहे. तर मी आता तुम्हाला आहे ना हा प्रेशर कुकर आहे तो खोलून दाखवते कसा आहे, तर पाहूयात आपण. तर मला याच्यासाठी सूर्य आण रे बाळा. वस्तू छान आहेत, वापरात येणाऱ्या सर्व अशा वस्तू आहेत. अगदी म्हणजे काहीच आपल्याला घेण्याची गरज पडणार नाही. तर एवढंच आपल्याला जास्त करून ह्याच वस्तूंचा आपल्याला उपयोग होत आहे. तर हे पहा, मी तुम्हाला ना आता कुकर खोलून दाखवणार आहे. तर बघू आपण कुकरची बाजू. तर या पद्धतीने असा इकडून आपण मी त्याला हे मारते कट. तर पाहूयात आपण कसा कुकर आहे. तर छान स्कीम आहे, सगळ्यांनी स्कीमचा लाभ घ्यावा मला तरी असं वाटतं. आणि शासनाच्या ज्या स्कीम असतात ना त्या गोरगरिबांसाठीच असतात. मोठे लोक काही त्याचा लाभ वगैरे घेत नाहीत, कारण त्यांना त्याच्यामध्ये ह्या गरिबांसाठीच्याच योजना आहेत. तर मी दाखवते तुम्हाला आता पूर्णपणे खोलून कसा आहे कुकर तो. तर छान दिसतोय मला कुकर. तर पॅकिंग खूप चांगलं आहे, मस्त पॅकिंग आहे, कारण एवढं हे सगळं लांबून येतं, त्याच्यामुळे पॅकिंग खूप छान पद्धतीने केलेलं आहे. कुकर खूप छान आहे, अगदी सुंदर आहे कुकर. तर दाखवते मी तुम्हाला, मस्त असा कुकर आहे झाकणामध्ये. वाव, मस्त स्टीलचा कुकर आहे, प्रिया लेडी कुकरचं हे मस्त आहे.
सगळं
शिट्टी घे मला ती.
कुठे?
तर रिंग वगैरे पहा, अगदी नवीन करकरीत अशी रिंग आहे. ती शिट्टी घे बाळा. आणि आता सध्या माझ्याकडे कुकर आहे, मी तर काय वापरत नाही आणणार, पण स्टीलचा असा कुकर आहे. आणि हे पहा शिट्टी.
छान आहे. त्याच्यावर हे पण आहे, इम्पॉर्टंट रेट बिफोर यूज. मस्त आहे आणि फर्स्ट रेट कुकर आहे. जवळजवळ माझ्या मते हा कुकर असणार आहे 5 लिटरचा. पाहू शकता, खूप सुंदर कुकर आहे. दिसता क्षणी तुम्हाला कळेल की कुकर किती छान क्वालिटीचा आहे. मस्त आणि खूप जड आहे, हेवी कुकर मस्त आहे, अगदी छान आहे कुकर. हाच जर आपण कुकर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर 1,500-2,000 रुपये आपल्याला लागतात, पण छान असा आपल्याला कुकर मिळालेला आहे. तर हे पहा, आणि आपल्याला ह्याच्यासाठी काहीच करायचं नाही आहे.
तरी तो फ्रीमध्ये.
अगदी 1 रुपयाची पावती आहे, त्यावर आपल्याला ही सगळी भांडी मिळतात. तर सगळ्यांनी असा हा लाभ घ्या, छान असा हा. तर मला तर कुकर फारच आवडला आहे, खूप सुंदर आहे कुकरचं हे खालचं पण तुम्ही बॉडीचं स्ट्रक्चर बघू शकता, खूप हेवी आहे, खूप जाड आहे, म्हणजे कुकरमध्ये कुठलीच हे नाही आहे, सुंदर आहे आणि वापरात तर माझ्या नक्कीच येणार आहे. छान अशी ही भांडी आपल्याला इतकी मिळालेली आहेत. तर एवढी भांडी आपल्याला ह्या योजनेतून मिळतात. तर त्यानंतर आहे ती टाकी. तर टाकी पण तुम्हाला मी दाखवते. बाळा टाकी आणली इकडं बाळा. सगळं व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सगळी भांडी त्याच्यामध्ये व्यवस्थित दिलेली आहेत, वाट्या वगैरे सर्व आहे. वाट्या माझ्याकडे खूप आहेत अशा, चला होईल नंतर यूज, कुठे ना कुठे ह्याचा यूज होणार आहे. तर टाकी खूप जड आहे, टाकी हेवी आहे, खूप हेवी आहे. तर तुम्हाला मी दाखवते अजून त्याच्यामध्ये काय आहे ते. तर ह्याच्यामध्ये हे जे आहे ना, हे झाकणं आहेत, हे आपल्या डब्याची झाकणं आहेत. आणि झाकणं खूप छान आहे. पण विशेष म्हणजे सांगायचं, हे जे आहे ना, हे पातेल्याचं, मोठ्या पातेल्याचं झाकण आहे. तर मस्त झाकण पहा तुम्ही, सुंदर असं झाकण आहे. आणि त्यानंतर ही जी छोटी छोटी असतात बघा, ही तर आपल्या खूप वापरातली भांडी आहेत पहा. आणि ही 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 ती ही चार आहेत, चार पातेल्यांना छान आहे, मोठ्या ह्याच्यावरचं भांडं आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये ताट आहे. तर ताट चार आहेत, तर छान आहेत ताटं पहा. थोडीशी साईज बारीक आहे पण बेस्ट आहे, थोड्या माणसांसाठी होऊन जातील अशी ही ताटं आहेत. तर छोटं म्हणजे कमी जर पदार्थ असतील तर ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसणार आहेत. आणि पाहू शकता तुम्ही सुंदर अशी ही ताटं आहेत, दिसते तुम्हाला मस्त. चार ताट आहेत, चार. आणि त्यानंतर आता हे मी सगळं आता पुन्हा आवरून ठेवते. तर मस्त अशी ताटं आहेत. तर कोणाला लाभ घ्यायचा असेल तर बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म आपण स्वतःही भरू शकतो. फक्त त्याचं ॲप्रुव्हल मिळण्यासाठी ना जे बांधकाम कामगार ऑफिस आहे तिथं जाऊन तुम्ही ते ॲप्रन मिळवू शकता. आपण स्वतःही अगदी घरबसल्या हा फॉर्म भरू शकतो, फक्त ॲप्रन मिळवणे आहे. त्यानंतर आहे ना, ह्याची प्रोसेस अशी आहे की ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्याच्यानंतर आहे ना ते आपला रिजेक्ट किंवा हे होतं, तर ते आपल्याला ऑनलाईन एकदा पाहायचं आहे. तर काही नाही, सोपं आहे. बांधकाम कामगार म्हणून योजना आहे, त्या योजनेवर जायचं आणि तिथे जाऊन त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या आधार आपला जो नंबर आहे तो टाकायचा आहे. आपल्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर आपला एक OTP जाईल आणि OTP टाकून आपल्याला चेक करायचा आहे आपला फॉर्म रिजेक्ट झाला आहे की हे झाला आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला कळून जाईल की आता तर त्याच्या पुढं प्रोसेस असते की ते त्यांच्याकडून आपल्याला एक कॉल येतो की तुमचं थंब आणि जे स्कॅनर आहे आपल्या जे चेहऱ्याचं तो फोटो घ्यायला. मग तो तो दिला की आपल्याला आपली ही प्रोसेस पूर्ण होती आणि व्हेरिफिकेशन होऊन जातं. मग आपल्याला भांडे नेण्यासाठी कॉल येतो, आपण तेथे जाऊन ही भांडी आणायची आहे. तर असा हा आपला संपूर्ण व्हिडिओ होता. तर हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान अशी आपल्याला ही बांधकाम कामगाराबद्दल माहिती मिळाली. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्याही आपल्याला ह्याच्या माध्यमातून कळतील. तर ठीक आहे, चला भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना.